गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
बस, ओके. ताई, काय सांगणार, आज मुख्यमंत्र्यांना आपण राख्या पाठवलेल्या आहेत, अर्थसंकल्प सादर झालेला आहे, मोठ्या प्रमाणात महिलांसाठी विविध योजना अ, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, काय सांगाल?
राज्याचे लाडके मुख्यमंत्री आतापर्यंत फक्त मुख्यमंत्री होते, पण आता ते राज्याच्या माता भगिनींचे मोठे भाऊ झाले आहेत. त्यांनी आता जी योजना मंजूर केली ती माझी लाडकी बहीण म्हणून केली. महाराष्ट्राच्या सगळ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर हसू पसरलं की आज एकवीस वर्षाच्या मुलीपासून तर साठ वर्षाच्या महिलेपर्यंत दारिद्र्य रेषेखालील जे आपल्या महिला भगिनी आहेत त्यांना आयुष्यभर दीड हजार रुपये महिना मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुसरा विषय, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत त्यांनी दरमहा म्हणजे वर्षातनं तीन सिलेंडर त्यांना मोफत मिळतील. तसंच पिंक ऑटोच्या ज्या आमच्या भगिनी आहेत, ज्या रात्रंदिवस रणरागिणीसारख्या रस्त्यावर रिक्षा चालवतात, त्यांना ई रिक्षासाठी सत्तर ते ऐंशी कोटीची तरतूद दिलेली आहे. दहा हजार महिलांना ते ई रिक्षासाठी त्यांनी निधी दिला आहे. अशा विविध योजनांतर्गत त्यांचं महाराष्ट्र शासनाचं आणि या महायुतीच्या सरकारचं ध्येय म्हणजे माता भगिनींना त्यांच्या त्यांच्या ज्या हे आहेत, त्यांच्या समस्या आहेत त्या जाणून घेणं आणि त्यांच्या इतक्या बारीक निरीक गोष्टींवर लक्ष घालून आज बचत गट असो, अंगणवाडी सेविका असो, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला असो, सगळ्यांना त्यांनी न्याय दिला. आणि आज मुख्यमंत्री आमच्यासाठी मुख्यमंत्री नाही, आमचे मोठे भाऊ झाले. अजितदादा आमचे मोठे भाऊ झाले, देवेंद्रजी फडणवीस आमचे मोठे भाऊ झाले. या महायुतीच्या सरकारने आम्हाला काहीच नको होतं, आम्हाला सन्मान पाहिजे होता, आम्हाला सन्मान दिला, आम्हाला दिवसा पाहिजे होता, आम्हाला दिवसा दिला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
एकनाथराव खडसेंनी म्हटलंय की राज्याच्या तिजोरीवर भार.
याकरता आपण आज इथं काय नियोजन केलं, किती महिलांनी ही आरती करण्यात आलेली आहे, याचं वैशिष्ट्य काय आहे?
हे बघा, आदिशक्तीचं रूप आपण महिलेला म्हणतो, तसंच देवी कालिका माता यांची आरती आम्ही आज महाआरती केली आहे. इथे सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या पदाधिकारी महिला देखील आहेत, आमच्या स्वच्छता कर्मचारी महिला देखील आहेत, पिंक ऑटो धारक महिला देखील आहेत, सगळ्या वयोगटातल्या महिलांनी महाआरती केली आणि आमचा धन्यवाद आणि आनंद उत्सव साजरा केला मुख्यमंत्र्यांसाठी.
किती राख्या पाठवणार आहे आपण इथून?
आता ही सुरुवात झाली राख्या जमा करायची, म्हणजे आता ते दीडशे दोनशे राख्या जमलेल्या आहेत, पण आम्हाला जळगाव शहरातनं प्रत्येक वार्डातनं प्रत्येक परिसरातनं महिलांचे कॉल आहेत की आता ते सगळ्यांचे मोठे भाऊ झाले आहेत. रक्षाबंधनच्या आत त्यांना जळगाव शहरातल्या सगळ्याच महिलांकडनं राख्या जातील.
ताई, अ, खडसेंनी म्हटलंय.
राजमुद्रा, ओय बूम, राजमुद्रा फोन खाली घे ना. फोटो पण मारून घ्या. हा, केला.
एक फोटो लॉंग.